रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
क्रांतिवीर संगोळी रायण्णा सर्कलसाठी सव्वा तीन कोटीचा निधी मंजूर, लक्ष्मणराव चिंगळे. निपाणीत गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या संगोळी रायण्णा सर्कल निर्मितीचा मार्ग मोकळा झाला आहे. निपाणी कोट्टलगी या राज्य न्यायालयानजीक संगोळी रायण्णा सर्कलच्या विकासासाठी निधी मिळावा म्हणून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला जात होता. याची दखल घेऊन पालकमंत्री जारकीहोळी यांनी गेल्या महिन्यात झालेल्या बैठकीत निपाणीतील संगोळी रायण्णा सर्कल विकासासाठी तीन कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे, अशी माहिती बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी दिली. निपाणीतील शासकीय विश्रामगृहात तालुक्यातील सर्व समाज बांधवांची बैठक पार पडली. यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
माध्यमांशी बोलताना ते पुढे म्हणाले, सदर निधीतून सर्कल रुंदीकरण करणं, विकसित करणं आणि मध्यभागी पुतळ्यासाठी आवश्यक चबुतरा निर्मिती केली जाणार आहे. जिल्ह्यात कुठेही नसलेला पंधरा फुटी क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांचा पुतळा छत्तीस लाख खर्चातून उभारला जाणार आहे. पुढच्या वर्षी ऑगस्ट महिन्यात कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते मूर्ती प्रतिष्ठापना विधिवत उद्घाटन सोहळा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मूर्तिकार प्रभाकर डोंगरे यांना दहा लाख रुपयांचा चेक मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष रोहन साळवे, निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निकू पाटील, आर के धनगर, महादेव कौलापुरे, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत जासूद, अशोक कुमार असोदे, नगरसेवक संजय सांगावकर, सिद्धू नराटे, श्रीकांत बन्ने, प्रवीण भाटले सडोलकर, विजय शेटके, नगरसेवक रवींद्र शिंदे, गोपाळ नाईक, राज पठाण, पंकज पाटील, अब्बास फरास, अल्लाबक्ष बागवान, रियाज बागवान, संदीप चावरेकर, अनवर बागवान, ॲडव्होकेट संजय चव्हाण, रामचंद्र निकम, किरण पाटोळे, मुकुंद रावण यांच्यासह विविध समाजातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
तीन कोटी पंचवीस लाख रुपये या घडीला त्याला मंजूर झालेत. आणि आणखीन काही लागले तरीसुद्धा सतीशांना सांगितले ते आपण आणखीन देऊ खासदार फंडातून.
काय लोकवर्गणीतनं गोळा करूया, लोकवर्गणीतनं गोळा करूया.
हा हा लोकवर्गणीत पण गोळा करूया, कमी पडलं तर करूया. सगळ्यांनी सडप अत्यंत श्रद्धापूर्वक सहकार्य करावं. आर्थिक कमी पडलं तर एकमेकांनी स्वखुशीनं आपण कुणावर जबरदस्त जबरदस्ती नाही. आमच्या समाजातले लोक पण सांगितले कमी पडलं तर प्रत्येकजण एक पिल्लं देतील, त्यांच्याकडे जे भांडवल आहे
त्याला म्हणजे दहा हजार झाले.
आ
एक त्याला म्हणजे
ते काय हे नाही, कमी पडत नाही, पण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मिळून करणं हे महत्त्वाचं आहे. अगदी याबद्दल प्रवीण दादा त्यावेळा नगराध्यक्ष होते त्यावेळेला, आणि त्यांनी सांगितले मनोहर बंडीना आणि मला बोलून की काहीतरी करा, हे सर्कल संभाजी सर्कल करूया. म्हणून आम्ही सांगितलं आमचं काय संभाजी महाराजाला विरोध नाही. आणि सामोपचारता त्यावेळेला केल्यामुळं आज आम्हालाही फळ चांगलं मिळालेलं आहे. योग्य ठिकाणी योग्य जागा त्या ठिकाणी आम्हालाही उपलब्ध झालेली आहे.
उत्तरमुखीच होणार ना सर?
हा नाही, पूर्वाभिमुख, पूर्व असा टिल्ट होणार थोडासा अँगलवरती, म्हणजे सूर्य उगवल्यानंतर हा कोर्टात चेहरा होणार, सूर्योदयानंतर सूर्यकिरण डायरेक्ट चेहऱ्यावर अगदी त्या अँगलमध्ये होणार.
उत्तरमुखी. कोर्टा कोर्टाकडे चेहरा होणार, कोर्टाकडे चेहरा होणार.
डोंगर साने यांना दहा लाख रुपयाचा चेक आम्ही या ठिकाणी देतोय. कामाला त्यांनी सुरुवात करून आम्हाला त्यांनी पंधरा ऑगस्ट हे दिलेलं आहे टाईम, पंधरा ऑगस्टपर्यंत स्टॅच्यू आम्हाला ताब्यात देणं गरजेचं आहे म्हणून सांगितले. पंधरा ऑगस्टला संगोळी रायण्णाची जन्मतिथी आहे आणि सव्वीस जानेवारीला पुण्यतिथी आहे. योगायोगानं स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट हे जन्म आणि प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी हे संगोळी रायण्णाला फासावर चढवलेला दिवस आहे. दोन्ही पवित्र देशाच्या दृष्टिकोनातून आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे दिवस आहेत. आणि पंधरा ऑगस्टला पूर्वी त्यांनी दिलं तर पंधरा ऑगस्टला मूर्तीची प्रतिष्ठापना विधिवत पूजा होऊन उद्घाटन याचं जे आहे ते सन्माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेबांच्या हस्ते आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी सगळे आमच्या संगोळी रायण्णावर जास्त करून प्रेम करणारे मंत्री संतोष लाड साहेब असतील.
दहा मिनिटं फोन करतो, मीटिंगमध्ये आहे. मीटिंगमध्ये आहे, दहा मिनिटात बोलतो.